नमस्कार मित्र, आज आपण फुरसुंगी पुणे येथे आलेलो आहे. फुरसुंगी पुणे येथे येण्याचं कारण की आपलं यश संदीप काका हरपळे यांची नवीन खरेदी झाली आणि त्या खरेदीविषयी आपण काकांशी चर्चा करूया. नमस्ते काका.
नमस्ते.
हरण्या पुन्हा एकदा आपल्या दावणीला आलाय.
हो.
आणि त्याचं कारण काय ते सांगा मला.
विषय काय झाला, बैल आपल्याकडे बरेच बैल आहेत, पण बैल गुलालात राहण्यासाठी तसा बैल टॉपचा कुठला नव्हता आता वजीर सोडला तर.
हां.
मग त्यामुळं मग खरेदी करायचं तर आम्ही संभाजीनगरला एक बैल बघितला होता, पण तेवढ्यात आमचे जोडीदार आहेत स्वप्नील उतळे, त्यांनी आमच्या मावस बंधूंना फोन केला की बैल द्यायचा आहे का तुमचा म्हणून.
बर.
तर ते म्हणले द्यायचं आहे. मग त्यांनी द्यायचं तर मग दुसऱ्यांबरोबर व्यवहार झाला होता त्यांचा, मग तो बैल मी घेतला आपल्याला स्वतःलाच.
मावस बंधूचे नाव आणि गाव म्हणजे कुठून आला हरण्या ते सांगा मला.
हे अक्षय काळजे म्हणून आहेत आणि बाळा काळजे आणि ते संकेत वगैरे काळजे सगळे ते सलगर ग्रुप आहेत त्यांचा, चरोलीचा, त्यांच्याकडून घेतलं आहे.
चोरोली.
चऱ्होली.
खरेदीची किंमत?
खरेदीची किंमत बरीच मोठी आहे, त्यामुळं काय आता सांगणं गरजेचं, बॅनर पडलायच तुम्हाला माहिती असेलच. आणि रिजनेबल बॅनर आहे, दुसऱ्या आपलं वाढून चढून बॅनर टाकलेला, तसला काही बॅनर नाही.
बरं. आणि 21,10,000.
21,10,000ची खरेदी.
हरण्या दोन्ही खांदी पळतोय?
हा, हरण्या दोन्ही खांदी पब्लिकने बोलतो. हो.
म्हणजे त्या दृष्टीनेच घेतला तुम्ही?
त्या दृष्टिकोनातच.
बरं. आता काय?
बैल म्हणजे पहिला घोडागाड्यात पळत होता, नंतरून परत इथं चार बैलांमध्ये पळाला, परत मध्ये आपल्या इथं पुसेगावला बी पळाला, आपल्या इथं वडकीत पळाला, आपल्या इथं फुरसुंगीत राहिला, बेलसरला राहिला, 4-5 ठिकाणी राहिला आपल्या इकडं आल्यावर. आणि मग परत तो
म्हणजे आता अगोदरच तुमच्या जोट्यात तुमच्या नियोजनात पळायला तुम्ही घेतला?
पळालेला आहे. हो, मग मी घेतला असा विषय, पळून बघून मग घेतला. हे आपल्याकडे 4 गुलाल झालेत त्याचे.
तुमच्याकडे?
हो.
ते गुलालाच मैदानाची नावं सांगा.
फुरसुंगीत झालंय दोनदा, बेलसरला एकदा झालं आणि पुसेगावला एकदा पळाला, पेडगावला एकदा पळाला.
हां. फुरसुंगीत कितवा नंबर झाला?
चौथा.
म्हणजे त्यावेळेस ते प्रत्येक मालकाला बकरं दिलं होतं ते मैदान?
हो, तोच मैदानात, ते मैदानात चौथा नंबर झाला.
होय.
हो.
काय विशेषता सांगताल हरण्याची?
विशेष म्हणजे ना त्याची सुट्टी बिट्टी शांत आहे आणि सगळं बैल शांतच आहे आणि पळायला खालचं स्पीड बी खालपासून स्टार्टपर्यंत चांगला पळतो, उघड्यावर पळतो, सगळी काय अडचण नाही त्याची. म्हणजे माणूसच पाहिजे किंवा गाडी पाहिजे तसं काही विषय नाही, सगळीकडे पळतो. वडकीमध्ये बलमाबरोबर बी पळला होता आपण वडकीत गेल्या वर्षी वडकीच्या ह्याच दत्त जयंतीच्या मैदानात बलमाबरोबर पळावला होता, पण तिथं थोडक्यात टाकाटाकी बकासूर आणि आबा शेवळांच्या बावऱ्याची गाडी होती, ती टाकाटाकीमध्ये थोडंसं हे झालं, बलमावरची गाडी तुटल्यामुळं थोडंसं हे झालं.
हां, गेल्या वर्षी. हां. हां, म्हणजे तुम्ही हरण्याबरोबर कुठली बी गाडी असली तर झुपण्यासाठी काय थांबत नाही?
नाही नाही नाही, हरण्याबरोबरचा बैल पळाला की आम्ही कुठली बी गाडी असू द्या झोपणारच. म्हणजे उद्या जरी वडकीच्या मैदानात जरी आपल्याला कुठली बैल आपल्या गटात गाडी आहे म्हणून गटात बैल झोपणार नाही असा विषय होणार नाही. भलं तिथं मार खाऊ द्या पण टॉपमध्येच पळायचं.
टॉपमध्ये.
हां, काही विषय नाही.
तो पाळण्यामागचा हेतू काय?
हे तर बैलाची कॅपॅसिटी तर कळेल ना की आपण कुणाला किती पत घासू शकतो किंवा आपण किती मारू शकतो ह्याच्याकरता.
हां हां म्हणजे आपल्या बैलाची कुवत किती आहे?
म्हणजे आपल्याला काही कोणाची गाडी मार कुवत किती आहे त्यासाठी, बाकी काही कारण नाही की आपले सगळ्यांचे संबंध चांगलेच आहेत पहिल्यापासूनचे, पण आपला बैल कोणाच्या बैलाबरोबर कितपत पळन आणि त्यामुळं मग आपल्याला पैरे किती मिळतील ह्याच्यात हा विषय आहे.
बर, होय, बरं. त्याचबरोबर काय करू आधी खरेदीविषयी जराशे भैयाला विचारू आपण, मी परत तुमच्याकडे येतो.
चालेल.
भैया नमस्ते.
नमस्ते.
आता तुम्ही हरण्याला सुचवलं, हरण्या खरेदीविषयी त्याची पार्श्वभूमी सांगा मला.
हां, बैल पहिल्यापासून आपल्या नजरेत होता.
हम्म,
आपण बैल पळवलेला होता, नियोजनात पळला होता.
हम्म,
बैल आत्ता 2-3 महिने घाटात पळतो 4 बैलांमध्ये.
हम्म,
बैल आपल्याला आवडला. खरेदी दुसऱ्यांच्या दावणीला जाण्यापेक्षा म्हणलं आपल्या काकांच्या दावणीला आलेला अतिउत्तम, आपल्या घरचा बैल आहे.
बर
कधी पण आपण हक्काने आणू शकतो, त्यांना देऊ शकतो, आपल्या घरचे संबंध आहेत. मग त्याने काकांना सुचवलं की आपल्याला दुसऱ्याला देण्यापेक्षा आपण घ्यायचं का. आम्ही बैल बघून आलो होतो बुलढाण्याला, पहिला आम्ही व्यवहार बी केला होता.
बर.
त्यानंतर आम्हाला हा बैल विकायचा कळलं की मग आम्ही आमची चर्चा झाली आणि मग आम्ही बैलाचा व्यवहार केला.
अगोदरच आपण त्याला सगळं ओळखतोय बैलाला, म्हणजे बैल आपल्याबरोबर पळालाय म्हणून तुम्ही म्हटला की हा घ्यायचा.
हो, सगळं माहीत. हो, हा घ्यायचाच आपल्याला, कारण आपल्याला त्याची माहिती विश्वास आहे की हा बैल आपला कुठली बी गाडी टॉपची मारू शकतो.
हम्म.
दुसऱ्याच्या बैलावरती विश्वास नाही आपला, आपल्या बैलावरती विश्वास आहे की आपला बैल कुठली बी गाडी टॉपची असली तरी मारू शकतो, फक्त त्याला साथीदार चांगला पाहिजे त्या हिशोबाने.
अच्छा. त्याचबरोबर मग व्यवहाराचं तुम्हीच केलं का काकांना विचारलं?
व्यवहार केला काय त्यांनी केला काय मी केला काय, त्यांना बोललो की मालक
नाही, पण त्यांनीच केला, त्यांनीच व्यवहार केला.
नाही नाही, मला माहीत आहे म्हणून तुम्हाला मुद्दाम विचारतो मी.
मी सगळं बोललो मी त्यांना. काकांना एकदा विचारलं, काका म्हणले तू बोल घे.
ते काय झालं, आमचं नातं गोतं असल्यामुळे व्यवहार करता येत नव्हता, ही अडचण होती व्यवहाराची.
हां.
आणि मग काय होतं, बोलता येत नाही. मग मी काय म्हणलं, तुझ्या पद्धतीने तू व्यवहार कर
अडचण होते
हं.
आणि तूच फायनल सांगून टाक, मी काय बोलत नाही.
आता मी तुम्हाला जेव्हापासून ओळखतो तुमचा स्वभाव असा आहे की ज्याने कोणी विचारेल त्याला सांगायचं की तू बघ, फक्त मला सांग किती द्यायचं.
हो हो हो,
हा, तो विषय झाल्यामुळं तो म्हणलं की तूच कर आणि मला सांग फक्त, मग मी ते आपण हे करू, असा विषय झाला.
हां. अच्छा.
मग मी काय बोललो नाही जास्त, त्यांनी जे आकडा सांगितलं त्या आकड्यात विषय करून टाकला आम्ही. बरं, पुढं काय बोलणं नाही झालं.
ठीक आहे. मग आता बैल कधी आला तुमच्याकडे?
बैल दत्त जयंतीच्या दिवशी आणला मी.
दत्त जयंती दिवशी.
हो, त्यांनी जाणून घालवला.
हं.
ते घरातलं संबंध असल्यामुळे ते म्हणले की चांगला दिवस आहे, म्हणले आज बैल आणून सोडतो म्हणले, मग बैल सोडला.
मग दत्त जयंतीला बैल आला आणि पहिल्यांदा आता तुमच्याकडं दत्त जयंतीच्या मैदानात पळवणार आहे,
हो, दत्त जयंतीच्या मैदानातच पळणार.
पळवणार.
हो हो, आणि मैदानात पैरा बी चांगला आहे त्याला, आणि आम्हाला ड्रायव्हरनी चांगलं सहकार्य केलं, त्या पण काही विषय नाही.
बरोबर? हां. त्याचबरोबर आता पुढील मैदानाचं बी नियोजन केलं असेल तुम्ही?
नाही, आता एकच मैदानाच पहिलं मैदान बघू म्हणलं, मग जर चांगले बैल मिळले तर चांगलं तुमच्या सहकार्याने सगळे सहकार्य करतातच, त्यामुळं होतंच ते.
हां हां.
तुम्ही जगदाळे सर असतात, मोरे सरकार असतात, ते सहकार्य करतातच.
आता ह्याच्याबरोबर अजून कोणकोणती बैल आहेत तेवढी फक्त नावं सांगा मला.
बावरे एक आहे, स्वामी आहे, पैंजण आहे, वजीर आहे, अजून
हम्म.
भारत,
भारत आहे, दुसरं एक
हम्म.
बुचक्या,
बुचके एक आहे, नागे एक आहे, परत अजून
हम्म.
पक्षा.
पक्ष आहे, परत अजून बरीच आहेत तशी अजून लाईन आहे.
तुम्ही इतकी नावं घेताय की म्हणजे त्या बैलाचं दररोज एक नियोजन करायचं, ह्यातच 15 दिवस जातील.
त्यामुळे बैलांचं 13-14 बैल आहेत माझ्याकडं.
हां,
ते 13-14 मधले आता पळतात चांगली बैल, पण सगळे म्हणजे आदतमध्ये आहेत, दुसरे आदत आहेत, त्यामुळे अजून त्यांना टाईम आहे थोडासा मैदानात.
बरं. म्हणजे पुढील हिंद केसरी घडवण्यासाठी ते तयारी चालू आहे तुमची.
तयारी, त्याची तयारी आहे. म्हणजे मोठी बैल आता दोनच आहेत, वजीर आणि हरणे, आता दोनच मोठी बैल आहेत की ती कुठल्या बी मैदानात पळू शकतो, बाकी सगळी दुसरे आहेत.
हां. हं.
त्यामुळं आदतमध्ये सापडायचे गुलाल त्यांना, पण आता दुसऱ्यामध्ये मोठ्या बैलांमध्ये थोडासा प्रॉब्लेम होणार, म्हणून आपण थोडंसं मेहनतीवर चालवलेत.
बर.
जशी बैल रंगात येतील तसं तसं झोपायची. मग आता त्या दिवशी पैंजण चांगला पळाला आहे आपलं स्वामी, आणि पैंजणच्या थोडं पायाला लागल्यामुळं थोडंसं टाके पडलेत त्याच्या पायाला, त्यामुळं थोडंसं बसून येतो, असा विषय.
हां. होय ना. अच्छा. भैया तुझा परिचय दे.
काय नाही, काकांकडेच असतो, बाबू नाही.
बाबू नाव आहे.
हां.
काय नियोजन असतं तुझ्याकडे?
काय नाही, बघायचं बैलांचं सगळं.
हां.
काही खुराक पाणी चालवणं तेच.
बैलांचं म्हणजे काय बघतो तू? हां. आणि मैदानात
मैदानात असतो की पोरं असतातच सगळी.
पोरं असते ते सगळी, म्हणजे हिथलं सगळं नियोजन तुझ्याकडे आहे.
हां. हां.
बाबूकडं सगळं गोठ्यातलं नियोजन, म्हणजे डेअरीचं नियोजन करून बाबू बैलांचं सगळं बघतो.
डेअरीचं बघून
डेअरीचं नियोजन त्याच्याकडेच असतं, हा कूलरचं ते नियोजन बघून मग बैलांचं रतीब देणं, चालवणं.
कूलरचं. हां
पण बाकीची पोरं बी असतात चालवायला, रतीब द्यायला, पण त्यांनी कुट्टी खालच्या गोट्यावरनं कुट्टी वर आणणं, बैलांना टाकणं वगैरे सगळं.
हां
मग बैलांच्या खाली पाणी सांडलं असेल तरी जाडून बिडून तोच घेतो, म्हणजे सांगायची गरज नाही लागत. म्हणजे त्याचं इतकं प्रांजल लक्ष असतं बैलांवर, एकदम जीव लावून काम करतो तो.
हां. होय ना.
हो.
बरं बरं. थोडंसं आपण अक्षयकडे येऊ. अक्षय, आता ही नवीन खरेदी आली, बरोबर आहे.
हा बोला की. हो.
आता मला हे विचारायचं आहे की जराशी गुलाल आपल्याला हुलकावणी देतोय, बरोबर आहे.
हां.
आणि आता वजीर आणि हरण्या दावणीला आल्यात बऱ्याच दिवसात ना आपल्याकडे, तर काय अपेक्षा आहे तुझी?
हां. काय आता 17 तारखेला गुलाल व्हावा हीच अपेक्षा आहे. असा बैल पळतो, फक्त पायरा बी चांगला केलेला आहे. आमची अपेक्षा आहे, अपेक्षा मानण्यापेक्षा 100% खात्री आहे की गुलाल करेल बैल म्हणून.
माझं असं निरीक्षण आहे की तुम्ही प्रत्येक मैदानात चांगलं काम करता, घरी गोट्यावर चांगलं काम करता, पण ज्यावेळेस कॅमेरा चालू होईल ना त्यावेळेस सगळी एक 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 बाजूला पळतात, कोण बोलत नाही.
हां. नाही, पोरं कसं थोडं लाजतात बोलायला, बाकी काय कामाला सगळी पुढं असतात.
होय ना.
कोणतंही काम असू द्या, सगळी पोरं हक्काने करतात, आपला बैल आहे म्हणून करतात. आणि काकांचं बी असं कधी नसतं की इकडं हो तिकडं हो, काय तुम्हाला करायचं ते करा. त्यामुळं आमचं त्याच्या बाबतीत काही हेच नाही.
सगळं तुमच्यावरती अवलंबून.
सगळं सगळं आम्हीच मालक आहे. ते संदीप काका हरपळे फक्त नाव आहे.
हा हां हां हां.
हे जेवढे थांबलेत मागं बी जेवढे थांबलेत ते सगळे मालक आहेत बैलाचे.
होय ना?
हां.
काका, आपण हे नन्ना काकांच्या बरोबर बोलायचं म्हटलं की ते मागं सरतात, काय म्हणतं काय?
ते आमचे बंधू आहेत, थोरले बंधू आहेत सगळ्यात मोठे.
हां, बर
त्यांचं म्हणजे कसं ते बाकीच्या पोरांवर सगळ्यांचं मैदानात जायचं, ज्या दिवशी मला काही काम असेल त्या दिवशी त्यांनी ते नियोजन करतात, म्हणजे जाण्याचं येण्याचं, मैदानात जायचं, काय लागेल ती पोरांना झोपायपर्यंत सगळं ती बघण्याचं काम ते सगळं करतात.
बर,
आणि मग इतर दिवशी त्यांचं उद्योग पाणी असतं, त्यामुळे ते काय कधी जमतं कधी नाही येत. पण ज्या दिवशी मी नसेन त्या दिवशी 100% ते मैदानात हजर राहतात.
हां
मग
हां, असतात मग, कारण तुम्ही नसले की ते आहे ते लोक.
नसलं की एक जण कोणीतरी पाहिजे मैदानात म्हणून ते येतात. मग आमचे अजून 2-3 बंधू आहेत, ते बी असतात कधी कधी बैल बघायला मैदानात.
बरं बरं. काय आता हे नवीन खरेदी आणि सर्व बैलांना सगळ्या मैदानांसाठी तर शुभेच्छा असतील, उद्याच्या मैदानासाठी अजून वेगळ्या शुभेच्छा आहेत, कारण उद्याच्याला गुलाल झालाच पाहिजे, पहिला गुलाल ह्याच्या दत्तजयंतीचा पडलाच पाहिजे.
नक्कीच अपेक्षा आहेच, 100% अपेक्षा पूर्ण करेन असं वाटतंय मला.
आणि जो तुमचा स्वभाव आहे सर्वांना घेऊन जायचं, सर्वांना मदत करायचं. आता मला त्याचबरोबर दिसले की तुमच्याकडे काय आता नाशिकवरून पाहुणे आले आहेत, तर आता आपण काय ते थोडंसं त्या पाहुण्यांच्याकडेच बोलूया.
हा, पाहुण्यांचं या की.
नमस्ते दादा, कुठून आलात आपण?
नमस्ते. नाशिकवरनं.
नाशिकवरून आला. आता किती बैल आणल्यात तुम्ही?
दोन.
दोन. नावं सांगा.
पुष्पा आणि लक्षा.
पुष्पा आणि लक्षा. कसं काय काकांच्याकडे कसं काय आपण आला?
काकांची आणि आप्पांची ओळख होती, तुमची पण ओळख होती त्यांच्याबरोबर.
बर, हां
त्यांच्या लगतीनं आलो आणि काकांचं बऱ्याच दिवस ऐकून होतो मी, त्याच्यामुळं मग म्हणलं चला, मी विचारलं बी नाही तुम्हाला का कुठं नेत आहे मला, आलो मी.
हां, काकांचा स्वभाव कसा आहे?
एकच नंबर आहे काकांचा स्वभाव, आल्या आल्या ओळखलं मी, तेव्हा काहीच अडचण नाही इथं.
हां, आणि
आणि काकांना काय फक्त गुलाल पाहिजे, बाकी काय नाही लागत. गुलालाची मानकरी पाहिजे त्यांना, त्याच्यामुळं ते पैसे घालता आणि बैल घेता, बाकी काहीच नाही.
काकांची सहकार्याची भावना कशी आहे?
एकच नंबर आहे, कोणाला बी सहकार्य करणार, कोणी पण त्यांच्या गोठे येवो, त्यांची सेवा करणार, त्यांची ठेप ठेवणार.
बरं, आता काकांच्या नवीन खरेदीविषयी काय सांगा?
आता काकांनी नवीन खरेदी केलेली आहे, आता आम्ही तर काही बघितलेलं नाही आहे, पण आता काकांनी एक वर्ष वापरलेलं आहे त्याला, मग त्याच्यामुळंच काकांनी डेअरिंग केली आणि त्याच्यामुळं काकांना त्याची इच्छा आहे का आपल्याला गुलाल उद्या भेटणार आहे,
हां,
आणि तो भेटणारच आहे.
भेटणारच.
हा, आमची बी साईबाबाच्या तशी प्रार्थना राहील का काकांचा उद्या गुलाल झालाच पाहिजे आणि तो होईलच, त्याच्यात काही शंकाच नाही.
नक्कीच नक्कीच भेटणार.
त्यासाठी आपली सर्वांची साथ आहे
आमची
आमची सर्वांची
आणि शुभेच्छा आहेत.
सर्वांची साथ आहे, आमची साईबाबा चरणी शुभेच्छा आहे आमची त्यांना.
आणि आमची सगळ्यांची त्यांना शुभेच्छा आहे.
ह्या शुभेच्छा हेतूनच काकांना अजून सर्वांच्या शुभेच्छा आणि निश्चित उद्या गुलालानंतर पुन्हा आपण भेटूया, मुलाखत घेऊया आणि आपण इथं थांबूया.
धन्यवाद.